कधी आणलाय?
ते नाही, घरच्या गाईचं आहे.
मग गुलाल लावलाय?
ते पाडव्या दिवशी नेमकं लावायला जरा लावलेला नाही कधी काय.
हौस केली आहे.
हा.
मला काल टाकल्या लक्षात आलं की नवीन खरेदीच केली आहे काही.
नाही नाही, सिमेंटचे.
चांगली आहे वस्तू, चांगली.
एक वर्ष तीन तीन चार दिवस झाले.
हां हां,
पाडव्या दिवशीच एक वर्ष होत.
वस्तू चांगली आहे. मग त्या सिमेंटची माहिती घेतली आहे का?
सिमेंटची माहिती आहे, फोन केलता, मग ते वाळव्याचेच डॉक्टर आहेत त्यांचं.
हं. बरं, हे कुठल्या तरी गाजरी सिमेंटचं आहे बरं का. नाव काय ठेवलं आहे?
नाव ह्याचं पहिला घ्यायचं होता तुफान, छोटा तुफान ठेवले.
तुफान. तो तुफान कुठं आहे दुसरा?
तो दिला, ते जरा पाय प्रॉब्लेम जरा आलता.
ह्याचा पण एक प्रॉब्लेम आहे वाटतं.
हो सर. हा.
खाता येते का?
हा हो.
त्याचं नाव तुफान आणि तुमचं नाव?
रोहित चव्हाण.
हे घरचीच गाई का?
हो, घरचे गाई. लहान होती एकदम पाडी.
हां, बरं. कुठून आणली होती?
ते दाजींच्या कुठून आणले.
कोणतं गाव?
पलूस. सर. दूध ते अजून दूध पिते.
बरं, यांना अशा बाहेरच्या मोकळ्या वातावरणात सांभाळाय काय अडचण आहे का जागेची?
जागेची जागेची जागा नाही, तर जवळ नाही ना आपल्याला अशी जागा होती इथं मागं, ते आता बांधल्यामुळे पॅक झालं.
मग ती उपलब्धता करा येत नाही? हां.
मग इथून वाट आहे खाली बाहेर काढायला. आता भरवले.
आणि कोणत्या बैलाकडून?
आता इथं धुमाळवाडीत संदीप धुमाळ नाही, तो आपला चित्रा कलरमध्ये
कोणत्या प्रकारचं आहे? कोणत्या बैलाचा आईचा?
तर शर्यतीच आहे तो. हो, शर्यत क्षेत्रात आहे.
शरीर क्षेत्राचा आहे. मग ती कंटिन्यू भरते का?
हो, आता त्यांनी इथं आणल्यापासून चालू केलाय.
बरं.
पहिला तो कराडमध्ये होता, आप्पांच्याजवळ, जनतेच्या आप्पा आहेत त्यांच्याजवळ होता. मग आता त्यांच्याकडून भरवलाय. ती गायला कसं आहे, गाडीत न्यायला ते आपल्याला अडचण, आप- म्हणजे बाहेर काढायचं ते ऐकत नाही गाई, त्यामुळं आता अं, एक तीन चार, आता पाचवं येतं.
हं, हं, हं. हां, किती वेळ झाली गायची? दूध काढताय
हो, नाही आता नाही, त्याला देतो अजून, त्याला देतो. एक वर्षाला अजून तोच पितो एक टाइम काढून देते दूध, पण आता दूध कमी पडायला लागलं त्याला सोडते.
का? तुम्ही घरी घरी खायसाठी काढत नाही?
काढतो, हो काढतो, मुलगीला काढतो, मुलगीला काढून इथं देतो. आणि
आता यांना चारा बिरा कुठून आणायचा?
तिथून अं, खरेदी करायचा, नाहीतर रानातून पंधरा किलोमीटर आहे तिथून आहे.
पंधरा किलोमीटर.
हो.
पंधरा किलोमीटर जाऊन राहिले तर काय अडचण आहे आयुष्यात?
नाही, अं, येणं जाणं आपल्या इथं कामावर ते ते धावपळ होते. सकाळी सातला चालू होतं काम, संध्याकाळी सात ते कंस्ट्रक्शन.
कशाच कामं? बरं, आणि मग ह्यांना कोण बघते?
घरातली आपण वैरण ते आणून ठेवतो.
बरं, मग तिथं जर शेड मारून ठेवलं तर, जाण्याने केलं तर असं तसं शेतातल्या कामाला हेलपाट होतेच की.
हो. अं, ते कसं आठवड्यातून एक दोन पाणी जरी दिलं जाऊन एक वेळ आणली वैरण पिकअप भरून दोन तीन दिवस जाते.
हां हां.
मग सारखं असं तिकडं येणं येणं जाऊन पंधरा वीस किलोमीटर धावपळ होते.
मग आता इथं कोब्यावर बांधल्यावर काय अडचणी वाटत नाही का?
वाटतंय जरा नक्याला ते
जरा द हे राहतं ना, घाबरलेपणा राहतो अंगात.
धरलं. हो हो तर आता दुपारी सारखं पाणी मारतो, दुपारी संध्याकाळी.
हां, बरं.
आता गाभण आहे सगळी, पण भरवल्या तेव्हा मग सारखं भिजवतो पण सारखं.
आता पावसाळ्यात ह्या शेडमधून काय पाण्याची थेंब आतमध्ये येत नाही ना?
नाही, त्याच्यातच टाकून ठेवले सगळे.
आवरते.
हो
बरं, मग आता एक काम करणार का गाईसाठी, एकाच बाजूला कुठंतरी कोबा काढायचा, उकरायचा
हां हो. आता ह्याला तसंच करायचं, कोबा काढणार आहे आणि माती टाकून घेणार आहे पूर्ण.
काढायचा. हां, मग गाईला पण तसंच करायचं, उतरते आता उत येत ना आयुष्यात.
इकड नाही, इकडच्या पलीकडच्या भरवतो.
हे कंटिन्यू कोबा काढा आणि कोबा काढून काय करायचं, मातीनं किंवा मुरमान धुमस करा.
हां मग हां हो तसंच करायचं.
मुरमान जरी पाणी आलं इकडून तिकडे गेलं तर नितळून पाणी यावं, कारण
हां हां. ते अजून पितोय, त्यामुळे गाईची तब्येत ओढून पेल्यागत पितो अजून.
पितोय.
हो, चार लिटर दूध आहे, चार पाच चार पाच.
हां हां हां, मग गाईला दूध हां हां चार पाच लिटर दूध आहे.
तुम्हाला फोटो टाकलेला. हो, आता पाचव्या चौथ्यात झाला, आता चार यात झाले की.
किती वेतं झाले ते? किती दूध आहे का आता गाब आहे?
नाही, गाब आहे, आता भरवल्या बरोबर.
मग आता दूध देते.
हो,
बरं बरं, मग काढताय का दूध आता?
नाही त्यालाच प्याला देतो.
बरं बरं बरं. मग बाकीच्या कालवडी कुठे त्या गाईच्या?
एक मावशीला दिली, त्यांच्यात पण कालवड झाल्या, ती पण ठेवली त्यांनी.
हां, ठेवले त्या.
हो.
कधी येणार आहे कालवडी एखादी?
नाही ते विचार बघतो, एक आहे चांगली आहे, दुधाची आहे ती पण.
बरं,
ह्याच्या ह्याच्यात ही पाच लिटर चार पाच लिटर दूध देते.
मग एवढ्या दुधाची खाण असून तुम्ही का टिकवली नाही किंवा जास्त का ठेवल्या नाही त्या?
नाही, आपल्या मावशीच्यातच दिल्या.
हां, मग इथं ठेवून जर दुधाचा व्यवसाय केला तर
हो चालतं. मी आता इथं पा अर्धा लिटर एक एक लिटर शंभर रुपये देतो.
एक लिटर शंभर रुपये फिक्स आहे गिरायक.
शंभर रुपये. हो हो.
मग तसं गिरायक वाढू शकत नाही का?
वाढते की मागते खरं, आपल्याजवळ तेवढे दुधाचे असे नाही ना एकदम.
काय अडचण आहे करायला, वाढ कराय
<laughs> कराय काय नाही, यांच्यापेक्षा ती भारी आहे.
ह्यांच्यापेक्षा?
आता एक लिटर किती बघा की शंभर रुपये झाले, यांचे एक लिटर पासष्ट नाही.
हां,
आणि काय
मग एवढी एवढी गच गोष्ट माहीत असून मग गया वाढवाय काय अडचण आहे?
<laughs> नाही वाढवा आता घ्यायचे त्यांच्या जवळचे ऐकला एक, तीच आपल्याला परत आणायची ह्यांची मुलगीच.
हां
आणि ह्याची आई पण आपल्या इथंच आत्तीच घर आहे त्यांच्यात, आणि त्यांच्यात वारली आता त्याची पाडी ती पण तिथंच
हां हां. आणि तुमच्या एरियाचं नाव काय
आहे, इस्लामपूर चव्हाण कॉर्नरला प्रॉपर.
प्रॉपर? मग आता तुम्ही जर ह्यात वाढ केली, तुम्ही जर दूध विकलं, बरोबर, आता ह्या एका गायच्या जागी जर इथं गोट्यात हे चार गाया जर बांधल्या तर आज ज्याला कोणाला अर्धवट महत्त्व माहिती आहे का नाही, त्याला पूर्ण महत्त्व माहीत करून देण्यासाठी तुम्ही कारणीभूत ठरताय, बरोबर.
हां हो हां हो हो
मग आज आपल्याकडनं जर चांगला संदेश जात असेल किंवा आपल्या कर्तृत्वातून चांगला संदेश जात असेल तर त्यासाठी मागंपुढं कधीच बघू नका, एक माझी विनंती आहे, बरोबर.
नाही हो नाही.
रोहित मला आपला प्रॉपर परिचय.
रोहित अशोक चव्हाण, राहणार इस्लामपूर, पेठ सांगली रोड.
बरं. आणि काल मी स्टेटसला संदेश अपलोड केल्यानंतर म्हणजे तात्काळ बघितला, त्याबद्दल तुमचा आभार आहे.
हां हो हां हो, असं तुमचे पूर्ण व्हिडिओ बघत असतो तर यूट्यूब चॅनललाच.
पण तुम्ही अपडेट असताय. माझी ओळख कधी झाली? बरं, अशी कोणत्या गोष्टीपासून ओळख झाली?
तर त्या खिलारचं नाद घरात पहिल्यापासून शर्यतीचा एक वासरू होता, त्यावेळी बघताना तुमचा बघत होतो व्हिडिओ, त्यावेळेस पासून बघतोय, सगळे व्हिडिओ बघितले.
हां, काय अनुभव आलाय बघून?
नाही, चांगलं आहे. आपल्या आरोग्याला ते दुधाचं महत्व, दुधात आता ह्याच्या पहि मागच्या यात होतं त्या टायमाला मी इथून मंडईचं मुलगीसाठी दूध द्यायला जायचं एक दोन दिवस आड करून.
मुलीसाठी.
हो, मग तिला अडीच वर्षात मी शाळेला इथे घातलेली.
हं.
सर म्हणते ती किती वर्षाची, तर म्हणते चार वर्ष तीन वर्ष पण कंप्लीट नाही, आता अडीच वर्ष पूर्ण झाले तरी ते सगळं शाळेत जेवढं ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये असेल ते सगळं करत होती.
हां. बरं.
फक्त हे जे दूध चालू होत.
म्हणजे फरक कळला.
परत कळला.
पोटात गाईचं दूध गेल्यावर लेकराच्या बुद्धीला सुद्धा चालना वेगळी येते.
हा, चालना चालना हुशार आहे जास्त.
हां हां हा फरक जाणवला.
हा हो.
बरं, या चॅनलची ओळख झाल्यापासून रोहित मालक काय फरक किंवा ह्या चॅनलच्या कामगिरीतून काय जागृती म्हणा, शहाणपणा म्हणा किंवा खिलारमध्ये वाढ ह्या गोष्टी जाणवते त्या का?
जाणवत जाणवते. आपल्या इथं पण आता जास्त झालेत पाड्या.
हां.
ते विचारत असते तुमच्याजवळ कोणाचे असते तर सांगा.
बरं
मग कुणाला पसंत पडते तर घेतेत, नाहीतर बघतेत आणि बाजारला ते.
बरं बरं बरं. मग आता खिलारमधला अभ्यास किंवा शहाणपणा हा पूर्वीपासून आहे का आता वाढला आहे?
या. ना आता आपण अनुभवत येईल तसं बघल तसं.
कधीपासून वाढला?
शे आता शर्यतीचं वासरू होतं त्यावेळेपासून जरा जरा काय कसं सांभाळायचं काय.
बरं बरं. मग ही सिमेंटचं भरायची वेळ का आली होती?
शे आपल्याला गाईला बाहेर न्यायला गाई तापट म्हणजे कधी बाहेर काढलेली नाही, मग गाडीत पण कधी प्रवास नाही इतका लांब.
बरं. या या गाईचा.
हा, मग त्यामुळं आपण हे केलेलं की त्यांना ओळखूनच येतं या म्हणलं शर्यतीचा बैल आहे, त्यांना म्हणलं तुम्हीच येते.
हां.
मित्र आहेत संदीप धुमाळ, गाडी चालवते धुमाळवाडी.
हं. बरं बरं. हां. हं.
मग त्यांचा जो तो बैल आता त्यांनी घेतला विकत. मग त्यांनी पण आता पाच सहा गाय त्यांनी भरवले त्यांच्या इथं.
बरं. बरं. हं, हं.
मग इथं आल्यावर आपण इथं जागा केलेली, इथंच भरवली.
हं. इथंच भरवलं.
हो.
बरं बरं बरं.
मग त्या ट्रॅ आपणच्या इथं जायला बाहेर काढताना एक गाडी होती, ती गाडी पूर्ण हेडलाईट ते इंडिकेटर फोडून टाकले.
बाहेर काढल्यावर.
हो.
हं, हं, हं. रोहित मालक, चॅनल बघताना काय कोणकोणत्या प्रकारचा अभ्यास होतोय का, होतोय का नाही?
नाही नाही होते, माहिती मिळते पूर्ण, माहिती मिळते, पूर्ण माहिती मिळते, काय कसं सांभाळाय, कसं आहे जगात काय चालू आहे, कसं आहे.
शहाणपणा येतोय का नाही? तुम्ही आत्तापर्यंत ह्याच्यात जे धडपडताय किंवा ह्याच्यात वागताय किंवा विचार करताय, याच्यामध्ये काय तुम्हाला भर झाल्यासारखी वाटते का?
हो. वाटते वाटते. आता ह्या अनेक कालवड असते तर बरं झालं असं असं वाटते.
हां.
दुधाचे तर चालू झाले असते.
बरं. हॅलो.
आता वाढ तुमच्याकडून एका चांगली एक दुधाची वंशाळीची कालवडच घ्यायची
घ्यायचे कधी घ्यायचे?
घ्यायची आता पावसाळ्याच्या टायमात घ्यायची.
मग आत्ता निघालेत.
आता वैरण पण आपल्यात काय केलं नव्हते, विकतच सगळी घेतल्या.
हां.
कडबा ते चारशे कडबा आता झालाय सगळा घेऊन, आणि ऊस आहे वीस गुंठ.
बरं बरं. वीस गुंठ.
हा, ते आता त्याच्यावर चालू आहे.
हं, हं, हं.
आणि भाती गावात घेतले विकत इथे इस्लाम.
हं,
आता तुम्हाला मी घेतले तिथून नऊ हजार रुपयाला तीन सऱ्या विकत घेतले.
हं. बरं बरं.
त्या हत्ती गावात एक वेळ आणायचं आणि सगळं मिक्स असं वापर.
मिक्स वापरत आहे.
हो.
मग स्वतःची वैरण आहे घरची काय?
घरचे हत्ती गावात पाच गुंठ आहे, मग अजून लहान आहे, मग त्यामुळे विकत घेतले आता एक दोन महिन्यासाठी दहा हजार रुपयाला तीन सऱ्या घेतले
मग हत्तीगासच्या ऐवजी जर मका कडवाळ घेतलं तर?
आहे ते पण आता ते त्यांचाच प्लॉट अनेक विकत घेतले आपण.
हत्तीघास कसं घेताय?
आता दोन हजार रुपये गुंठ आहे.
गुंठा.
हो.
बरं बरं. आणि मका कडवाळ?
मका ते दोन हजार रुपयाने जात आहे.
दोन हजार.
हो, कणसासकट दोन हजार.
बरं बरं बरं. हं, हं. ठीक आहे रोहित मालक, धावपळीच्या वेळेत तुम्ही वेळ दिला ह्या चॅनलला, त्याबद्दल तुमचा मनापासून मी आभारी आहे.
हो, या हा.
धन्यवाद. कधी आमच्या भागात चक्कर?
येणार आहे याच आहे.
बरं बरं ठीक. मग आता हा ठेवायचा?
हो, ठेवाय बघायचं कसं काय.
हां
आपल्या धावपळी म्हणजे आपण एकटा असतो.
हां.
कसं आता झोपायचं म्हणतंय, आता पिंटू बोरगावकर येत आहेत, शर्यतीचे बैल आहेत त्यांचे, त्यांच्या छकडी त्यांना त्यांना मध्ये एक दिवस मूर्त करूया, झोपून त्यांना चालवून आणूया जरा फेऱ्याला, मग बघूया कसा जातो.
बरं बरं बरं. हं.
एक कमीत कमी एक वर्ष झाल्यावर डोक्यात आले की झोपायचा, तोपर्यंत झोपायचा नाही.
बरं बरं.
ते लहान वयात झोपू लागलाय अडचण.
हं, हं. गाई दुधाचे जेवढ्या कालवडी होतील तेवढ्या ठेवा, देऊच नका मुळात, कारण तुम्ही वाढ करायची सवय झालेली असते, विकायचं दूध हे तर सवय झालेली असते, आणि तर आज त्याला गोष्टीला तेवढा मोल येतोय हे तुम्ही वाढ करून दाखवल्याशिवाय पण उद्या ट्यूबा पेटणार नाही त्या, बरोबर?
हो हो, तर माहिती झाले मग त्यांना. हो, नाही नाही, येते नैवेद्य द्यायला ते ना देत आहे, ते विचारत असतील आम्हाला जरा द्या, एक जरा दोन तीन दिवस असते तरी द्या बाळासाठी ते.
हां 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 हां. त्यावेळी त्यांना संदेश द्यायचा. हे असं थोडं थोडं घेण्यापेक्षा महत्त्वाच्या वेळेला ती महत्त्वाची गोष्टच आयुष्यभर सांभाळली तर.
हो, या अर्ध काय झालं, एकालाच एक लिटर द्यायला जमत नाही, लहान बाळ असतात घरात दो जे मागतात, मग काय करतो अर्धा लिटर अर्धा अर्धा एक दिवस आड करून तुम्हाला अर्धा असं सगळ्यांना देत असतो.
हां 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 हां.
नाराज असं नाही कोणाचा,
म्हणजे विकत देता का?
विकत देतो. कोण असं पूजा बिजा असते मग घेऊन जाते असं गोमूत्र शेण ते नेतो येऊनच घेऊन जाते.
बरं बरं. मग ह्या म्हशीत दूध विक्रीसाठीच का?
हो, दूध घरात आणि दूध विक्रीला.
दूध विक्रीसाठी.
हो,
रोहित, मला माझी इच्छा आहे हे टोटल पूर्ण खिलारमय काम कधी चालू करणार?
करायचं करायचं आता थोड्या दिवसात करायचं, एक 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 भरायचे, दुधाच्याच भरायचे.
कारण हा संदेश खूप महत्त्वाचा आहे.
हो
हां, आणि ह्या शहरातून आज तुम्हाला इथं दूध विकाय मिळते किंवा कस्टमर मागतायत बघा, ज्याच्याकडं भरपूर साठा आहे त्याला विकायचा प्रश्न आहे, कुठं विकायचा, कुणाला विकायचं आणि किती रुपयाला विकायचं.
हो, नाही हो, ते ते विकायचं कुठे दूध. हो
आणि ज्याच्याकडं खरंच त्याला साठा बनवायची ऐपत आहे आणि समोर कस्टमर आहे किंवा समोर गिरायक आहे आणि समोर गर्दी आहे, तर मात्र त्या ठिकाणी आज पिकवायला माणूस मागं पुढे बघतो.
हो, कस्टमर आहेत माग. हो, हिच्या हिच्या आई पण जास्त दुधाचे, मग ती यायला झाल्यानंतर जरा अर्ध्यानंतर ती याय दे आणि वार दे, ती पण दूध देत होती, मग ती पण विकत होती त्यांच्यात, ती पण चार तीन चार लिटर दूध द्यायची हिची आई पण, तरी पण कंटिन्यू चार पाच चार पाच न जात.
हां. हं, हं, हं. रोहित, मला मी आशा करतो पुढच्या वेळेला भेटीला मला टोटल तुमचं खिलारचं काम दिसावं आणि हा संदेश इस्लामपूरमधून पहिल्यांदा तुम्ही नंबर लावावा असं विनंती आहे.
हो, कराय कराय. <laughs> हो, <laughs> नक्की सर.
ठीक आहे, धन्यवाद.
हो.